श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1735व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष दशमी, शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहमदनगर, परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण. प्रश्न पहिला, भक्ताची परीक्षा कशी होते? परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून या प्रश्नाचा खुलासा करताना म्हणतात, भक्ताची परीक्षा केव्हाही न सांगता होते, त्यापेक्षा नेहमीच होत असते असे म्हणायला पाहिजे. परंतु हे त्याच्या लक्षात येत नाही. आपण वेदविद्येचे जे कार्य करीत आहोत हे ईश्वरी कार्य आहे. ईश्वरी कार्य करणाऱ्या व इतर चांगले काम करणाऱ्या थोर व्यक्तींचा नेहमी फार छळ होत आला आहे. कार्य करणारे गरीब कुटुंबात व सामान्यांच्या पोटी जन्माला येतात. येतानाच सोबत शक्ती आणलेली असते, म्हणून ते महान कार्य करू शकतात. परंतु सामान्य वर्ग व समाजाला हे कळत नसते. ते म्हणतात की हा तर आमच्यासारखाच सामान्य आहे, हा पुढे कसे चालला, ह्याला मागे ओढा. सामान्य लोकांमध्ये एक दुर्गुण असतो की ते स्वतः पुढे जाऊ शकत नाहीत व इतर कोणी पुढे चालला तर त्यांना सहन होत नाही. ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ तथा या सर्वांच्या बाबतीत हेच घडले. थोर माणसे जन्माला येऊ नयेत असे कलियुगाला वाटते, म्हणून विरोध जास्त होतो. सामान्य माणसांच्या शरीरात कली प्रवेश करून या लोकांना विरोध करीत असतो. विरोध करण्याचे मूळ कारण असे की कलीचा प्रभाव म्हणजे स्वैर वागणे, नीतिनियम न पाळणे. जर थोर माणसे जन्माला आली तर ते नीतिनियम पाळण्याचे शिकवतील, स्वैर वागू देणार नाहीत. ह्या गोष्टींवर बंधने पडतात. सामान्य माणसाच्या मनावर बंधने पडतात. म्हणून ह्या कलियुगामध्ये थोर माणसं जन्माला आली की समाज खवळून उठतो. ते विचारतात की आमच्यापेक्षा हे मोठे कसे? त्याचे मोठेपण ज्यांना सहन होत नाही म्हणून तोंडाला येईल ते बोलणे, काहीतरी उलटसुलट लिहिणे, अप्रिय बोलणे, वाईट वागणूक देणे असे प्रकार घडतात. या टीकाकाराचा नाश तरी कसा होईल? त्याला काहीतरी कारण घडावे लागते. म्हणून ते ह्या थोर पुरुषांच्या वाटेला जातात. थोर पुरुषांच्या बाबतीत ही परंपरा अनादी काळापासून चालत आलेली आहे.
काही गोष्टी अशा घडतात की आम्हाला देखील ईश्वराला विचारता येत नाही. आम्हाला जरी ईश्वर सानिध्य लाभलेले असले तरी हे असे का घडते हे विचारता येत नाही. जे घडते ते फक्त शांतपणे पाहून जीवन जगावे लागते. देवांनी आम्हाला जी बुद्धी दिली आहे त्याचा वापर करून योग्य निर्णय घ्यावा लागतो. आमच्या संकटात तुमचीही कसोटी असते. ह्या प्रसंगी तुम्ही कसे वागता हेही पाहिले व तपासले जाते. ह्या प्रसंगी तुमचाही 50 मार्कांचा एक पेपर असतो. तुमच्या भक्तीत काही फरक पडतो का? गुरूंच्या शक्तीबद्दल काही संशय घेतले जातात का? निष्ठा कमी पडते का? सोडून जातात का? तुमचे वागणे, बोलणे व कृती कशी आहे हे अप्रत्यक्षरित्या सर्व तपासले जाते. ज्ञानेश्वरांसारख्या अवतारी पुरुषांना देखील यातून मुक्त होता आले नाही, तर तुमची आमची काय कथा? ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यालाही अशा प्रसंगी शांत बसून ऐकून घ्यावे लागते. या प्रसंगी तुमची खरी परीक्षा होते. तुम्ही कसे वागता, मदतीसाठी व काहीही करण्याच्या तयारीने गुरूंच्या मागे उभे राहता की नाही हेही तपासले जाते. गुरुचरित्राच्या 41व्या अध्यायात एक हकीकत दिलेली आहे. त्यावेळी श्री गुरु गाणगापूरच्या संगमावर मुक्कामी होते. पाऊस पडत होता. श्री गुरूंनी सायंदेवाला सांगितले की त्यांना थंडी वाजत आहे, गावात जाऊन अग्नी घेऊन ये. सायंदेवांनी गुरुची आज्ञा ऐकून तशा पावसात ताबडतोब ते गावातून अग्नी आणण्यासाठी निघाले. श्री गुरूंनी सायंदेवाला न सांगता त्याच्यासोबत 2-5 फण्याचे नाग पाठवले. श्री गुरूंनी त्याला आज्ञा केली होती की मागे आजूबाजूला बघू नकोस. त्यांनी गावातून अग्नी आणला, परंतु परतीच्या प्रवासात त्यांना त्याचा विसर पडला व त्यांनी बघितले तर दोन्ही बाजूंना आपल्या बरोबरीने हे विषारी नाग धावत आहेत. तो घाबरला व श्री सद्गुरूंचे स्मरण करत धावत पळत संगमावर परतला. त्यानंतर श्री गुरूंनी खुलासा केला की हे नाग तुझ्या संरक्षणासाठी पाठवले होते. वास्तविक पाहता नाग हे काळाचे रूप आहे. नाग माणसाच्या रक्षणासाठी पाठवतात का? परंतु श्री गुरूंची सत्ता फार मोठी होती. त्यांचे सर्व चराचर सृष्टीवर अधिकार चालत असत. ते कोणालाही आज्ञा देऊन काम करायला लावत असत. त्यांनी सायंदेवाला सांगितले की यांना पाहून विनाकारण घाबरलास. या परीक्षेतून पार उतरणे तसे अवघडच आहे, परंतु काही गोष्टींवर मात करता येत नाही. आम्ही भक्ताचे मन वाचू शकतो. त्यांच्या मनात चाललेले सर्व बरे वाईट विचार आम्हाला कळतात, परंतु काही संकेत असे आहेत की आम्हाला ते तुम्हाला उघड करून सांगता येत नाहीत. आमच्यावर प्रसंग आला तेव्हा काही भक्तांच्या मनात शंका आली होती की गुरु जर इतके शक्तिशाली व प्रभावी आहेत तर संकटे आलीच का? हे देवांच्या कानावर टाकतात की नाही? देवांचे वागणे लक्षात येण्यासाठी तुम्ही महाभारतातील द्रौपदी वस्त्रहरणाचा प्रसंग आठवा.
पांडवांना कौरवांनी कपटनीतीने द्यूतामध्ये हरवले हे सर्वश्रुतच आहे. त्यानंतर दुर्योधनाने आपला भाऊ दुःशासन याला द्रौपदीला ती आता आपली दासी झाली आहे हे तिला कळण्यासाठी भर सभेत घेऊन येण्यास सांगितले. द्रौपदीने भर सभेत येण्यास विरोध केला तर तिला फरफटत हवे तर घेऊन ये असेही सांगितले. दुःशासनाला अर्थात द्रौपदी विरोधच करते. द्रौपदी दरबारात येण्यास तयार नाही हे पाहिल्यावर दुःशासन तिला अखेर फरफटत ओढत ओढत दरबारात आणून हजर करतो. द्रौपदीला या प्रसंगाने खूप त्रास होतो, ती दुःखीही होते. म्हणून ती आपल्या पाचही पतींना दुःशासनापासून सोडवण्यासाठी हाका मारते. परंतु तिचे पाचही पती द्यूतात हरल्याने दुर्योधनाचे गुलामच झालेले होते. त्यामुळे ते तिच्या सहाय्यासाठी येऊ शकले नाहीत. त्यामुळे द्रौपदीने इथेच बसलेल्या श्रेष्ठ गुरुजन द्रोणाचार्यांना, भीष्माचार्यांना इत्यादींना मदतीसाठी विनंती केली. दरबारातील सर्व श्रेष्ठ गुरुजन योद्धे हे दुर्योधनाच्या राजसत्तेपुढे नमले होते, म्हणून त्यांच्यापैकी कोणीही द्रौपदीला सहाय्य करण्यास उठले नाहीत. अखेरीस द्रौपदीने आपल्या भावाला म्हणजे श्रीकृष्णाला मदत करण्यासाठी साद घातली. हे होईपर्यंत दुःशासनाने द्रौपदीचे वस्त्रहरण करण्यास सुरुवात केली. भगवान श्रीकृष्ण हे तिथेच अदृश्य रूपाने उभे होते. त्यांनी लगेच द्रौपदीला तेव्हा सहाय्य करून तिची मोठ्या संकटातून सुटका केली. हे सर्व तुम्हाला ठाऊक आहेच. त्यावेळी द्रौपदीने श्रीकृष्णाला प्रश्न केला की माझ्यावर एवढा घोर प्रसंग आला तेव्हा तू स्वस्थ का राहिलास? तू माझा भाऊ आहेस ना? तेव्हा भगवंताने द्रौपदीला उत्तर दिले, मी तुला सहाय्य करायला इथे उभाच होतो, परंतु तू प्रथम तुझ्या पाचही पतींना व नंतर इतर गुरुजनांना हाका मारीत त्यांचा धावा केलास तर मी कसे तुला सहाय्य करणार? परंतु तू माझा धावा केल्याबरोबर लगेच बघ मी तुझ्या सहाय्याला आलो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजच्या या अमृतकणांचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पठणाचा पुढील भाग उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.